आष्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सुर्डी येथे शेतीच्या वादातून मारहाण केल्याची घटना घडली आहे. सदर घटना दिनांक 4/6/2024 रोजी दुपारी 12 वाजता घडली. म्हणून या प्रकरणी दिनांक 7/6/2024 रोजी 9 वाजून 40 मिनिटांनी सकाळी आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक 9 जून रोजी सायंकाळी 5 वाजता माध्यमांना माहिती देण्यात आली आहे. आष्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सुर्डी शिवारात या ठिकाणी आरोपितांनी संगनमत करून जुन्या शेतीच्या भांडणाचे कारण काढून तू वहिवाट करत असलेला शेती आमच्या नावावर आहे, ती आम्हाला देऊन टाक असे सांगून फिर्यादीस हातातील लाकडी दांड्याने डोक्यावर हातावर मारून दुखापत केली व हातापायावर मुक्कामार दिला व शिवीगाळ करून लाथाबुक्क्याने मारहाण करून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. म्हणून या प्रकरणी फिर्यादी रामकिशन बाबूराव वनवे वय 70 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार सुर्डी, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांच्या फिर्यादीवरून विष्णू बाबूराव वनवे राहणार खिळद, तालुका आष्टी, हाजीनाथ बाबूराव वनवे राहणार ओलेगाव, तालुका जिल्हा अहमदनगर, नवनाथ बाबूराव वनवे, दिनकर बाबूराव वनवे, गोरक्ष बाबूराव वनवे सर्व राहणार सुर्डी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या एकूण 5 जणांच्या विरोधामध्ये आष्टी पोलीस ठाण्यामध्ये कलम 324, 143, 147, 148, 149, 323, 504, 506 भादवीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास मुंडे हे करत आहेत.